नमस्कार मंडळी, मी अंकित लब्धे स्वागत करते तुमचं माझ्या व्हिडिओत. तर आज आता अचानक आज पाडवं होतो, आज मी व्हिडिओ बनवणार नव्हते, पण अचानक व्हिडिओ बनवूचा कारण म्हणजे तुमका दाखवते आता. रामभाऊंचं पदस्पर्श आमच्या कोकणच्या पवनभूमीला लागलेले आहेत.
आभारी आहे मंडळ तुमचं, आम्हाला बोलवून घेतलं तुम्ही इथे.
तर आम्ही आता इलेलो आहोत दाभोळच्या गणपती गणपतीच्या मंदिरात, खाली गुहेतला मंदिर आहे. याच्या आधीच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, पण आता तुमका दाखवतो परत एकदा. हे बघितलेलं आधी नाही ना?
नाही, आजच आलो.
मस्त आहे भाई, शांत एकदम.
कोणतरी असं असं आम्हाला भेटणार आहे.
अरे पाणी नाही आहे भाई, उन्हाळा आहे ना.
काय शपथ नाही.
पाण्यात मासे बघ. तर आता कुणकेश्वर मंदिरात इलेलो रामभाऊ आणि मी आता महादेवाचं आधी दर्शन घेतो, मग थोडेसे फोटो बिटो काढतो, फिरतो आणि त्याच्यानंतर वेगळं प्लॅन आहे परत देवगडाचो, देवगडच्या बीचचं सनसेटला.
देवगडच्या बीचला सनसेटला जायचं आम्हाला.
हां, सनसेटला देवगडच्या बीचला जाणार. आधी आधी दर्शन तरी घेऊया.
नीट प्रो घेतलंय. मला तसं नाही घेत, मला शॉर्ट
अरे चप्पल इकडे काढलं तर भाई आपला गेम होणार काय?
गेम होणार.
बघूया आधी, चला.
काढायला.
क्षेत्र कुणकेश्वर, त्यांच्याकडे बारसो बिरसो वाटतं, स्पीकर लावला नाही त्यांनी.
हम्म होय ना.
किंवा पूजा बिजा.
समोर बघा वरती ढगाच्या आड सूर्य लपलो आणि सूर्याची किरणं बरोबर आतमध्ये समुद्रात तिकडे पडली आहेत आणि ते कसा पिवळा पिवळा झाला, चकाकता पाणी. हे बघा असा फील होता की समुद्राच्या पाण्यावर सोन्याचं वर्क टाकलेलं आणि पाणी चकाकता तेवढ्याच भागात. तर हे बघा इकडच्या साईड गेलेलं हयच आमची गाडी आहे, पण आमचं चप्पल आम्ही काढला तिकडच्या साईड पलीकडे. त्यामुळे आता दर्शन तर झालेलं मस्त डायरेक्ट गाभाऱ्यात. गर्दी पण नव्हती, कोणच नव्हता. आज पाडवं असल्यामुळे कोणच नाही गेलेला इकडे. शांतपणे मस्तपैकी दर्शन झालेला महादेवाचा. हे बघा ह्या पूर्ण लॅटराईट स्टोनचा बांधकाम आहे आतमध्ये, म्हणजे चिऱ्याच्या दगडातच कोरीव काम करून या पूर्ण मंदिर असा बांधलेला. पुढे ती कमान वगैरे सगळा.
हॅलो
हे पण पिंड एक.
हॅलो
हो नमः शिवाय.
होय.
तर दिवसभर रखरखता ऊन होता आणि आता सूर्य खाली जाता. आता जरा मस्त वाटायला लागला, वारो गार गार वारं सुटला मस्त. आता आम्ही समुद्रात जरा जाऊन येतो, समुद्रात जरा पदस्पर्श करून येतो समुद्राच्या खाऱ्या पाण्यात. आणि हा मंदिर दक्षिण कोकण काशी श्री क्षेत्र कुणकेश्वर. आता महादेवाचं दर्शन घेतलेला. महाशिवरात्री मी ह्यावेळी योग नव्हते, त्यामुळे मला दर्शन घेऊचाच होता. आणि सोबत राम पण इलो आज. अचानक काल रात्री फोन इलो त्याचो, आज मी येणार आहे. तर म्हटलं ठीक आहे मस्त बाई, तरी पण तो पटकन जाणार आहे, दोन तीन तासासाठी इलो. तर आता थोड्या वेळानं परत जायत, त्यामुळे तोपर्यंत म्हटलं जरा फिरूया. आणि दर्शन पण झालं त्या निमित्तानं. छोटे छोटे दगड आहेत, यांच्यावर पण पिंडी आहेत कोरलेले, फक्त ते शोधू गोय. <laughs>
<laughs> जरा पाण्याचा हे घेऊया.
हो फुडून घेऊया,
चप्पल.
फुडून घेऊया. इकडे दगड आहेत ना, फुडून जरा समुद्रात जाऊया. बीचवर पण जरा असं राऊंड मस्त की मारूया. परत काय इकडे नाही जेवचा आपल्या.
तर सीन असं झालेलं की माझी ढोपरापर्यंत पॅन्ट भिजली आहे. समुद्रात ना फोटो काढूच्या नादात फोटो काढूच्या नादात ढोपरापर्यंत पॅन्ट भिजली. आता ती सुकाची वाट बघूया, पण सुकात थोड्या वेळात. एक वारो चांगलो आहे मस्त, त्यामुळे सुटात आता.
और ये हो गई सागर का आरंभ किनारे का.
पवन चक्की दिसत नसतील ना?
पवन चक्क्या नाही, कमी दिसतात. झूम मारू.
बंद करा आता, एन्जॉय करा. बघा आता ह्या रस्त्यान पूर्ण आम्ही चाललेलो. ह्या सुरूचा बन आहे, दोन्ही साईडीन बन आहे आणि इकडच्या साईडीक समुद्र एका साईडीक. तर सनसेट हे बघा पवनचक्की आहे, हा देवगड बीच आहे, पवनचक्कीचा आहे. त्यामुळे आपण जाऊ सनसेटपर्यंत आणि सनसेट देवगड बीचला जाऊन बघू. आता हा फक्त चहा पिऊसाठी थांबलो, चहा पिणार आणि मस्तपैकी देवगड बीचला जाऊन सनसेट बघणार. हे बघा प्लास्टिकचे महाकाय भूत, त्यामुळे समुद्रकिनारे स्वच्छ ठेवा. आमच्या सिंधुदुर्गातले बऱ्यापैकी स्वच्छच आहेत, पण हे बघा ह्या हे कचरे विचरे जरा आता काय आता काय थोडंसं पर्यटनामधल्यावर होणारच, पण आपण त्याची काळजी घेतली तर.
तर आता तुमका देवगडचा बीच दाखवतोय. पवनचक्कीच्या जवळच आहेत हे पवनचक्की आहेत सगळे. आणि हयसून सनसेट एक नंबर दिसता. गर्दी हा. होय, पाडव्या हा सुट्टी सगळ्यांका. पाडव्या दिवशी सुट्टी असल्यामुळे गर्दी बघा, नाही तर देवगड बीचला कोण नसता, पण आता गर्दी बघा कारण आज सुट्टीचा दिवस हा. ट्रॅव्हल्स बिवल्स दिले हा, म्हणजे लांब लांबसून पर्यटक गेलेले आहेत. हे बघा, असून रोपवे हयसून डायरेक्ट असा लटकवतात आणि असून रोपवेने असा सरळ डायरेक्ट खाली जायचा. इकडून खाली पण जाता येतं. हे बघा रस्ता असं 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 तिकडे आर्चरी टॉवर आणि ह्या पायऱ्याने असं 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 जाता येतं खाली बीचला. पण एवढं खाली जाण्यात काय पॉईंट नाही आता आपल्या. चला आपण खाली जाऊया बॅगेत आतमध्ये.
गाडी बिडी घेऊया काय मनीषला फिरायला?
चालवायची काय?
मनीषला फिरायला
मनीषसाठी परफेक्ट गाडी आहे.
Four by four.
Thar jeep.
फोटो काढ ना. तर आता बीचला इलेलं आणि हय शांत सनसेट बघत बसणार आहोत थोड्या, आणि सूर्य हळूहळू खाली गेलो की आम्ही निघणार.
तारकर्लीला नाही जात.
लोका बघा केवढी केवढीशी दिसतात, बारकीशी एकदम मुंग्यांसारखी.
हा मामा.
आणि सूर्य ढगाड खाली समुद्राच्या खाली गेलेलो.
हा, बोला ना मामा. हं.
तर एवढीशी छोटीशी ट्रिप होती. रामभाऊ आता चालले आहेत, आज रात्रीच ते पुण्यात कदाचित जाऊचे आहेत, त्यामुळे आता काय हो त्यामुळे आता काय थोडक्यासाठी ट्रिप होती.
होय, नियोजन तरी तसंच आहे.
सूर्यास्त झालेलो, आता सूर्य गेलेलो समुद्राच्या आतमध्ये आणि आता आमका पण जाऊची वेळ झालेली आहे. तर आजसाठी एवढाच. पुन्हा भेटू पुन्हा नवीन एका नवीन वॉल व्लॉगमध्ये. <clears throat> तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आवडला असेल तर. तोपर्यंत जय शिवराय.